अवतार चांगला आहे का माझा? हम्म? मला वावर कुठे आला आपण? ए, क्वालिटी चांगली आहे ना? येते का? अरे हा ना. अवतार चांगला आहे का माझा? हम्म? चांगले आहे पाहिजे? येते का? अरे हा. ब्लर झालं परत. येतो बॉक्स ऑन कर. हा, तर अं, नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी तुमच्यासाठी काही प्युअर साड्या घेऊन आलोय आणि सुंदर अशा साड्या आहेत, ज्या झुपछाव पण आहेत आणि एवढं ट्रॅडिशनल आहे जे मागून पुढून सेम पदर असलेल्या. आणि तुम्हाला माहिती आहे, आपल्या साड्यांची क्वालिटी म्हणजे अप्रतिम अशी असते. बर, व्हिडिओ क्वालिटी कशी आहे, साऊंड क्वालिटी कशी आहे, कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल. साडी दिसते का रे? का झूम आउट करू? म्हणजे तर साडी कशी वाटते कमेंट नक्की करा. कमेंट नाही दिसते मला. रुपाली मॅडम नमस्कार, पूजा मॅडम नमस्कार, हॅलो. सर्व ओके? क्वालिटी चांगली दिसते का व्हिडिओची? कारण की आम्ही सध्या तेच ट्राय करतोय की व्हिडिओ क्वालिटी चांगली दिसली पाहिजे. ही साडी होती हस्तकलाची, एकोणवीस हजार पाचशे रुपयाची साडी.
आणि याच्यात मी कलर घेऊन आलोय. तू साड्या काढून कलर दाखवतो. तर हा ब्ल्यू मध्ये आहे, शोल्डर मोर आहे. ब्लॅक ला ब्लॅक शोल्डर मोर अजून छान आहे. मला कमेंट वाचून सांग. हा एक मस्त धुपचा कलर.
तेजस्विनी मॅडम मस्त कलेक्शन.
तेजस्विनी मॅडम धन्यवाद. कलेक्शन एकदम अप्रतिम आहे. सगळ्या धुपच्या मी प्युअरच्या सगळ्या कलर कॉम्बिनेशन दाखवणार. आपल्याकडे किती प्युअरचे कॉम्बिनेशन आहे.
Quality best.
सीमा पॅटर्न मॅडम धन्यवाद कमेंट केल्याबद्दल. रेणुका मॅडम नमस्कार.
Jyoti Gujar hi.
ज्योती मॅडम तुम्हालाही नमस्कार. हा एक आयटम कोण म्हटलं?
एक नंबर.
मोनालिसा मॅडम धन्यवाद. हे कलर कॉम्बिनेशन बघा. हम्म? अंजली मॅडम धन्यवाद. मॅडम अंजली मॅडम
ब्लॅक मस्त.
ही पण जबरदस्त. तुम्ही मला कमेंट करत राहा कुठली कलर कॉम्बिनेशन तुम्हाला चांगलं वाटते. पिंक वाला, पिंक विथ ग्रीन शेड. हा डार्क जरा बॉर्डरला, हा त्याच्यावरून सुंदर. क्या साडी.
ऑल क्लिअर गुजर.
ही साडी कशी वाटते कमेंट नक्की करा. लयच गजब, लयच भारी.
तेजस्विनी नाना मॅडम व्हिडिओ एकदम क्लिअर दिसतोय सर. एकदम पाटील तुम्ही
हा एक कलर बघा, हा पण छान आहे. त्याला दे माईक. हा एक मस्त आहे. तू वाचत राहा कमेंट, मी साडा दाखव. एक चोको कलर आहे, एकदम जबरदस्त असा फ्रेश. हा बघा, हा पण कलर आहे. लाल मध्ये ब्लॅक मिक्स आहे, मस्त दिसतो हा.
काय साडी हे बस, साडी दाखव तू. अय साडी दाखव, साडी दाखव. मला नाही दाखवते तरी साड्या.
साड्या दाखव. एवढं कमेंट म्हणत होता साड्या.
हे मी कमेंट मी वाचतो ना कमेंट.
हा
साड्या दाखव ना आपल्याला.
तू माहिती इकडं मागे.
त्याला थोडं बोलायचं, मलाच बोलायचं. कमेंट वाचणार.
साडीबद्दल का तू बोलणार आहे का?
हे बस ना लवकर, तुला काय फिल्टर नाही.
हे असे आम्हाला उठून देतात मधूनच, इकडून तिकडं, तिकडून इकडं.
गौरव सर खूप हँडसम दिसत आहे.
धन्यवाद, thank you.
Monalisa madam म्हणते ऑसम साडी. सीमा मॅडम वा वा, thank you so much.
ती अस्सल येवला प्युअर पैठणी तुमच्यासाठी आज आम्ही आणलेली आहे. सरांनी का तुम्हाला ओपन करून दाखवलं, मी ओपन करून दाखवलं.
गौरव सरांचा चेहरा खूप फुललेला वाटतो.
हो काय ते कसं आहे ना, भेटलं कोणी लगेच असं फुलून जात.
गौरव सर कोण भेटले आहे?
बायको.
तर कोणत्या म्हसोबाला नवस केला होता?
बामणगावच्या करत केला होता काकीनी नवस.
काय म्हणतो? हा आम्हाला माहित आहे, बिना नवसाचे बिना नवस तुम्हाला भेटलेच नसते सर.
बाय.
रसिका मॅडम म्हणाले आजी आहे.
हा, रसिका मॅडम आला. ए अरे मी आल्यानंतर रसिका मॅडम कसं काय समजत नाही मला. असो, तुम्ही पैठणी बघा. शोल्डर मोरची तीस मोरांची पैठणी आहे. आणि आमच्या आकाश सर कसे, नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. असे इकडून तिकडून.
सीमा पाटील मॅडम म्हणताय congratulation sir.
Thank you madam. तर ही Thank you.
Monalisa madam म्हणताय गौरव सर खूप हँडसम आहे. हा मैं पागल हुआ असं पागल कमेंट आलाय.
हा मैं पागल ही नाईन्टीन थाउजंडची पैठणी आहे. पूर्ण हँडलूम मध्ये बनवलेली आहे. याचा अं, बुट्टी जर का बघितली त्या बुट्टीमध्ये पूर्ण तुम्हाला बघायला मिळेल. शोल्डरवरती दहा मोर आहेत, आतमध्ये वीस मोर आहेत, अशी तीस मोरांची पैठणी म्हणतात.
गौरवची बायको म्हणते गौरव आज खूप क्लिअर दिसतो आहे. कोणी बी काही कमेंट टाकतं भाऊ.
आता तुला काय, आता तुला क्लिअरच दिसणार.
कोणी मॅडम म्हणताय nice collection.
Thank you. आणि हा धुपशाव कलर बघा, हा धुपशाव कलर म्हणजे दोन कलर बनून मिळून बनवलेला हा कलर असतो. उभा धागा याचा अं, काय आलं
तू करत राहिले व्हायचं.
बरं, अं, उभा धागा याचा येलो कलरचा आहे, आडवा धागा ब्लू कलरचा आहे. तर तुम्हाला असा ब्ल्यू आणि येलो दोघांचं कॉम्बिनेशन याला बघा.
आहे हाय अण्णा नमस्कार. गौरव शिवाजी माझा गौरव शाईन करतोय.
ही तेरा हजार पाचशे रुपयाची पैठणी आहे डबल कलर मध्ये.
पुढची जी काय आहे टिश्यू पैठणी विथ कला हस्तकला चा जो काही कुंडा दिलेला असतो त्याच्यावरती पूर्ण छत्तीस मोर आहेत.
सर तुम्ही खूप छान साड्या दाखवतात.
धन्यवाद मॅडम. आणि कलर कॉम्बिनेशन बघा, ब्ल्यू कलर त्याला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन, प्रॉपर पैठणी खाट आहे. येवल्यात बनलेली हँडलूम पैठणी आहे, टिश्यू पैठणी म्हणतात त्याला. पूर्ण पैठणी ते छत्तीस मोर आहेत, त्याच्यावरती तीस मोर होते, याच्यावरती छत्तीस आहेत. याची किंमत आहे सोळा हजार पाचशे रुपये. पुढची पैठणी आहे ऑल ओव्हर मध्ये डान्सिंग मोर, जे की पूर्ण तुम्हाला बुट्टी ऑल ओव्हर बघायला मिळेल. याच्यामध्ये दोन प्रकारच्या बुट्ट्या आहेत, एक स्टार बुट्टी, एक चक्रा बुट्टी. त्याच्यावरती तुम्हाला शोल्डरला पण डान्सिंग मोर आहेत, पदरावरती पण डान्सिंग मोर आहेत. साडी तुम्ही घातली तर तुम्ही पण मोरासारखे नाचायला लागशाल. एवढी सुंदर.
सर तुम्ही भिवंडीला येतात का?
हो, येत असतो ना, म्हणून तर झालं सगळं. तर त्याच्यावरती बघा तुम्ही छोट्या छोट्या कुंड्या दिलेल्या आहेत, हस्तकलाचा पॅच दिलेला आहे, म्हणजे पूर्ण हँडवर्क काम आहे या पैठणीला. ब्लॅक लवर, एकदम सेल्फ ब्लॅक पैठणी. किंमत याची एकवीस हजार रुपये आहे. प्रत्येक पैठणीला हा ब्लाउज पीस रनिंग असतो, म्हणून मी तुम्हाला कोणत्याच पैठणीचा ब्लाउज पीस दाखवत नाहीये. पूर्ण प्लेन असतं, त्याला बुट्टी वगैरे काही येणार नाही. आणि
सर तुम्ही आज मेकअप नाही केलेलं दिसत आहे.
उतरून घ्या, असं सकाळी केला होता.
ए गौरव, गौरव मला धोका का दिला रे? बाप.
नहीं, बहुत धोखे खाना पडेगा आपको. एकोणावीस हजार पाचशे रुपये. ऑरेंज ऑरेंज कलर त्याला,
पूजा म्हणते गौरव छान दिसत आहे पण ग्लो कमी झाला.
हो thank you. Orange colour आणि त्याला ग्रीन कलरची काठ, एकोणावीस हजार पाचशे रुपये. पूर्ण हस्तकला पल्लू आहे. त्या पदराला काढायला खालून पूर्ण पेपर स्ट्रेच करून पेपर लावा लागतो.
कोल्हापूरहून कमेंट आहे गौरव.
तर असो, हस्तकला पैठणी तुम्हाला कशी वाटली? साडी बघा, प्रत्येक साडीचा कलर वेगळा आहे, प्रत्येक साडीचा पदरही वेगळा आहे. आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी टिश्यू पदर मध्ये तीस मोराची पैठणी, सुंदर असा कलर, वाईन कलर सेल्फ मध्ये. काय किंमत होते रे? एकोणावीस हजार ना, नाईन्टीन थाउजंड रुपीज. प्रत्येक पैठणी बघा तुम्ही, पूर्ण तुम्हाला एवढी खोलून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ह्या पैठणीचा पण पदर एकदम सुंदर आहे. मोराची बुट्टी येणार, कमळावरती बसलेले दोन मोर आहेत. हा एकदम मस्त टनाटन.
असं आहे.
मॅडम म्हणताय नम्रता ताल.
काय सगळेच येणार आहे. एकोणावीस हजार पाचशे रुपये.
नम्रता मॅडम म्हणताय खूप खूप खुश दिसतो.
येस. आणि
दाखवा.
प्युअर ब्रॉकेट पैठणी संध्याकाळ रात्रीच्या लाईव्ह दाखवू ना आपण त्या. कारण आता हा डेमो लाईव्ह आहे, त्याच्यात तुम्हाला कसं दिसतंय.
नंतर आता पहिल्यांदाच लाईव्ह येणार आहे.
नाही, आज नाही येणार रे, आज नाही. आता आता पण चार चार वेळा जर का तुम्ही समोर यायला आलो तर कसं होईल माझं?
म्हणताय
हं? एकोणावीस हजार पाचशे रुपये. तर
लावलोय.
हिंदी ना. नमस्कार. आणि ह्या पैठणीला पदर बघा किती सुंदर आहे, कलर कॉम्बिनेशन पण छान आहे. त्यातली त्यात अं, अरे सगळे फॅन्सी पदरच आहे सगळ्या. तुम्ही पदर बघा, सगळ्या पदर वेगवेगळे दिसतील तुम्हाला.
नेट जर का क्वालिटी क्लिअर असेल, स्लो असेल.
ही पण नाईन्टीन थाउजंड फाय हंड्रेडची. जी तुम्हाला पैठणी आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि पाठवायचा आमच्या व्हॉट्सअप नंबरला, म्हणजे तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही बुक करू शकता. किती सुंदर पदर आहे बघा, जसं काही एका झाडावरती मोराची जोडी बसलेली दिसते तुम्हाला.
नंतर मोस्टली राम राम राम.
अरे मी आलो रे, हे उपटे वापटे सगळे. गंगूबाई येते, कोकणाची येते, हा रसिकाई येते. काय माझ्यावरती जीव आहे रे यांचा, काय समजत नाही. नाही ना, तर माझं मार्केट जास्त आहे, माझं मार्केट जास्त आहे खरंच. ते कळालं मला. ए पण जाऊ दे. हा कलर कॉम्बिनेशन बघ, याची अं, पदराची ग्लेज, बॉर्डरचा कॉम्बिनेशन, आतला कलर, मोर अप्रतिम.
किती एक्स गौरव मला करतो लगेच.
आणि ही तेरा हजार पाचशे. अरे पोरं लय खतरनाक आहे आपली.
हो सर.
काय हो हो तू उपटे हो आपटे हो, मेरे को कुछ पता है.
हमको जाने.
<laughs>
अच्छा है.
हा डबल पदर आहे. डबल पदरावरती चौदा मोर येतात. चौदा मोर मध्ये तुम्ही बघा, बाकीचे सगळे मोर बसलेले आहेत. आमचे काही मोर उडालेत.
सखाराम अण्णा.
सखाराम अण्णा काही घेऊन गेलेत, काही उपटे बाबा घेऊन गेलेत. आणि याच्यावरती पुन्हा हा तुमच्यासाठी कोणता कलर आहे हा?
मॅडम म्हणताय हॅलो शिवशाही कॉमेडी किंग स्वागत.
Thank you. हा अंजिरी कलर आहे. हा, कॉमेडी किंग.
शिवशाहीचे कॉमेडी किंग.
येस.
आणि कोणी बॉय काळा काळा आहे पण माझं आहे असा.
ए, चॉकलेट कसं असतं? हळद.
पण गौरवचं मन ही काळा आहे.
तर
काळा.
पूजा म्हणतोय जोकर आहे मेरा गौरव.
तर याला कॉम्बिनेशन बघा किती भारी. ये अब्बूजान.
बरी.
ए भाई, मैं आने के बाद ये सब कहाँ से आते हो? रुक रुक, देख, मैं मैं बताता हूँ तेरे को. ए, इधर देख, मैं बताता. ये अब्बूजान इधर बैठा होगा, गौरव की परी इधर उधर किधर तो होगी. इधर है के गौरव की परी. आता मी पुन्हा एकदा एक एक साडी थोडी साईडला करतो. तुम्हाला जे आवडेल तुम्ही पुन्हा एकदा बघा. आणि तुम्ही इकडे रे, कोण आहे?
शिवम आहे का आज? सगळा.
ए बाबा, ए उठ ना, ये घे ना. हा चल रे, बैठ चल. एक आता घड्या घड्या मारून घ्या तुम्ही तोपर्यंत. मी एक एक साडी तुम्हाला इथून रिमूव्ह करून दाखवतो, तुम्ही पुन्हा एकदा नजर मारा. ही एकोणावीस हजार पाचशे ची फॅन्सी पदर विथ एकदम अलग वेगळा वेगळा फॅन्सी कलर आहे तो.
नाही नाही तो.
योग्य.
चालतो नाही भेटत तो. कोणी
काही भेटत.
ठीक आहे. ए शिवम, चाल रे बस. हे बघ, काय कर माहिती का आता, एक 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 साडी रिमूव्ह करायची हा, आणि सांगायची ही प्युअर पैठणी आहे. बस ना. बस ना, बस ना. आळीपाळी आळीपाळी कोणी येणार नाही. बाबा येईल पाय आता.
मोनालिसा हॅलो खूप छान.
नाही त्यालाच माहिती.
दिला ना, दाखवा ना खिशात नाही.
एकोणा एकोणीस हजार पाचशे साडी एवढी छान प्युअर पैठण आहे, एवढी छान अशी. आणि याच्यावर मोर दिले आहे, मोर.
शिवमची आजी आली बेटा उठ.
अरे असं असं आहे.
आपले त्रास देऊ नका आमच्या शिवमला.
तुझ्या बापाला फोन करतो.
साडी एकदम छान आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही.
टकारा मारणार.
ते एकोणीस हजार पाचशे साडी आहे, एकदम छान आहे.
शिवमच्या पण अरे शिवम का नाही जाऊ आलं तर जाऊ का. गाडी खूप छान आहे ऋषीला.
ही दुसरी साडी आहे. हे टिश्यू टिश्यू साडी आहे, प्युअर, एकदम छान साडी आहे. त्याची प्राइस आहे एकोणीस हजार एकोणीस हजार प्राइस आहे याची. आणि साडी एकदम छान आहे. टिश्यू पल्लू आहे ही साडी. साडीचं नाव
छोट्या चॅनल.
अरे बाबा, राम.
राम राम. मी छान दिसतोय, मी पहिल्यांदा छान दिसतो बरे.
ए, लागणार रे बेटा बेटा.
ए तुमचा आवाज येत नाही घेत आमचे बरं, आम्ही म्हणून मागे आम्ही स्पीकर आमचे माईक आमच्या
याची आहे एकोणीस हजार पाचशे प्राइस आहे. प्युअर पैठण आहे. ऑरेंज कलरची साडी आहे.
कलरची ऑरेंज कलर.
ऑरेंज आणि याची प्राइस आहे
माझी नाते
याची प्राइस आहे एक एकवीस हजार. एकवीस हजारची साडी आहे, प्युअर पैठणी, एक छान साडी आहे ब्लॅक कलरची.
नाही काढत तुझी यादी कडून सगळं करेन मी. हा, पैसे बंद करेल तू.
पैसे आहे.
वाढून नाही.
पाच मिनिटं.
पण तिला उठवा रे.
साडी एकदम छान आहे.
हे बघ, तुला आहे ना.
नाही तर मग आम्हाला बसव रे शुभम बेटा
एकवीस हजारची साडी आहे.
कोसराची.
एकवीस हजारची साडी आहे, एकदम छान आहे. बघू शकते एवढी छान. याच्यावर मोर मोर आहे.
Bye bye.
कौरू सर गेले म्हणते. हा, याच्यावर एवढे छान असे मोर दिले आहे. साडी एकदम छान आहे. प्युअर पैठणी आहे एकदम.
जरा
टिश्यू पल्लू साडी आहे एवढी छान. टिश्यू पल्लू साडी आहे एवढी छान. टिश्यू पल्लू साडी आहे, प्युअर साडी एकदम छान. साडी एकदम छान आहे. त्याची प्राइस आहे.
शिवम तू दाखव.
नवीन आले. अरे, शंभर गेलेले व्ह्यू.
कसं खोटं बोलू?
मी तर साडी बसतो नाही, एकदम मस्त साडी आहे ब्ल्यू कलरची. आमच्या प्रतीक्षा मॅडम, काय मॅडम आहे ना? प्रिया मॅडम तुम्हाला दाखवत आहे. हे हे कर रे. प्रिया मॅडम, तुम्ही खूप सुंदर दिसता.
काय फेक कमेंट.
तुम्ही निकिताचे कोण आहात? सख्या तुला बहीण आहे त्या. सख्या बहीण आहे.
म्हणते बसली का ग बेटा?
व्ह्यू वाढून गेले ना, दोन दोन लाख व्ह्यू झाली. दोन लाख नाही, बावीस लाख, बावीस हजार, बावीस हजार. सगळं झाडे दाखव ना फोटो.
दोन वाढले, दोन वाढले.
कशी दाखवू? मला नाही येत.
खालची दाखव, खालची दाखव सोडून.
हे बच्चा बॅरगीट कोण आहे?
बापरे, चांगली बोल, चांगली दाखवते, दाखव. पण नाही काही कमेंट नाही, काही वाचतंय. ही साडी खूप छान अशी ब्ल्यू कलरची प्रिया मॅडमच्या हातातली एकदम छान अशी दिसायला. मॅडम, तुमचं लग्न झालं आहे का? सांग त्यांना, बोल. नाही, नाही, असं.
पैठणी कोणती आहे तिचं प्राइस सांगा.
तेराशे तेरा तेरा हजार पाचशे तेरा हजार चालेल.
नाही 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 नाही, तेरा हजार पाचशे. अरे आता ते ते तर राहील बस, ते बारी घे. दुसरी साडी घे, दुसरी साडी घ्या. ही साडी दाखव, ही साडी दाखव, एकदम भारी. हे जवळ घे ना, हे ब्लर होऊ राहिलं तुझ्या. पुढे पुढे जरा पुढे. ए एकोणीस एकोणीस हजार व्ह्यू झाले. बोल ना साडीबद्दल.
जायचं.
प्राइस कलर बिलर बॉर्डर बिडर काय?
बाय बाय कर, नमस्कार करून टाक.
काय?
अरे असं थोडी बाय बाय राहतं. काय म्हणलीस पैसे?
तुम्ही लोक फक्त टाइमपास करत आहेत नऊवारी.
आता दाखव, आता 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 सिरियस दाखव.
मुंबई म्हणजे माझी.
ए, त्याला सांग डेमो चालू आहे म्हणा तो.
मॅडम, डेमो चालू आहे लाईव्हचा.
मी क्वालिटी टेस्टिंग करतोय सध्या, तुम्ही रात्री या. कसं आहे बोलतो बघा.
मोनालिसा आली रे बाई.
मोनालिसा आहे रे, मोनालिसा काय?
या साडीची प्राइस आहे फक्त पंधराशे रुपये. कॉटन नारायणपेठ.
मॅडम, मस्त माहिती देतात तुम्ही. मोनालिसा किती गोड दिसतो. माझा माझा मोनालिसा किती गोड दिसतो. दोन पैसे.